नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
हिंगोलीत आपत्कालीन सराव केलेल्या रेल्वे डब्याला दुसऱ्यांदा आग. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. अग्निशामक दलाने आग विझवली. हिंगोली रेल्वे स्थानकावर आगीवर नियंत्रण मिळवण्याचा सराव केलेल्या रेल्वे डब्याला आज अचानक आग लागली. आगीचे नेमके कारण स्पष्ट झालं नसून अग्निशामक दलाच्या जवानांनी सदरील आग आटोक्यात आणली आहे. हिंगोली रेल्वे स्थानकावर काही दिवसापूर्वी रेल्वे डब्याला आग लागल्यास त्यावर तात्काळ नियंत्रण कसे मिळवायचे याची मॉक ड्रिल टेस्ट आपत्कालीन सरावाची नक्कल केली होती. त्यानंतर सदरील रेल्वेचे डबे हिंगोली स्थानकावर उभे होते. मात्र आज सदरील डब्याला कोणीतरी अज्ञातांनी आग लावल्याची घटना घडली. हिंगोलीच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी डब्याला लागलेली आग आटोक्यात आणली असून आग लावलेल्या अज्ञात आरोपींचा शोध रेल्वे पोलीस घेत आहेत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.